तर चला मित्रांनो, आज आपण पाहूया ऑनलाईन आधार कार्ड कसे डाउनलोड करायचे. तर सर्वप्रथम तुम्हाला क्रोम ब्राउझरला जायचे आहे आणि UIDAI type करून एंटर करायचे आहे. UIDAI type केल्यानंतर जे फर्स्ट हे दिलेलं आहे UIDAI, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर इंग्लिश लँग्वेज सिलेक्ट करायचे आहे. हे पेज ओपन झाल्यानंतर माय आधारवरती क्लिक करून इथून तुम्हाला DownloadAadhaar सिलेक्ट करायचे आहे. DownloadAadhaar सिलेक्ट केल्यानंतर तुमच्यासमोर अशी एक स्क्रीन येईल, त्याच्यावरती तुम्हाला तुमचा आधार नंबर टाईप करून घ्यायचा आहे आणि कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. कॅप्चा फिल केल्यानंतर सेंड OTPवरती क्लिक करून घ्यायचे आहे. तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती OTP येईल, तो इथे एंटर करून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय अँड डाउनलोडवरती क्लिक करायचे आहे. अशा प्रकारे तुमचे आधार कार्ड डाउनलोड होईल.